एकनाथ शिंदे अजूनही परत या, शरण से मरण टल सकता है. ठाकरे गटाचा मित्रत्वाचा सल्ला.
नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
आपल्या मित्राला मानहानी टाळून आपली प्रतिमा राखायची असेल तर त्याने झाकली मूठ ठेवून एकतीस डिसेंबरपूर्वी राजीनामा द्यावा. तसेच त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या समोर शरणागती पत्करावी असा मित्रत्वाचा सल्ला ठाकरे गटाचे परभणीचे खासदार संजय जाधव यांनी मुख्यमंत्री शिंदेंना दिला आहे. नवीन वर्षात हे सरकार पडणार असे दावे विरोधकांकडून करण्यात येत आहेत. त्यातच आता खासदार संजय जाधव यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना वास्तव दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
त्याआधी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन जरूर क्लिक करा, लाईक आणि कॉमेंट देखील करा. धन्यवाद.
आमदार अपात्रतेवर सुनावणीवर निकाल देण्यासाठी दहा जानेवारीपर्यंत मुदत वाढ देण्यात आली आहे. त्यामुळे संक्रांती आधीच महाराष्ट्राच्या राजकारणाचा महत्त्वपूर्ण निकाल लागण्याची शक्यता आहे. त्याच्याच आधी मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा असं मत खासदार संजय जाधव यांनी व्यक्त केलं आहे. सर्वोच्च न्यायालयाने व्हीप हा सुनील प्रभूंचा असल्याचं सांगितल्यानंतर हे लोक म्हणतात आम्हाला व्हीप मिळालाच नाही. जर व्हीप मिळाला नव्हता तर राज्यपालांकडे कसे गेला? सरकार अल्पमतात आल्याचं सांगायला गेला होता का, असा सवाल यावेळी खासदार संजय जाधव यांनी उपस्थित केलाय. भाजपने shivasena प्रमुख बाळासाहेबांची shivasena संपवण्याचा प्रयत्न केला, मग लोकसभेनंतर त्यांच्या दृष्टीने एकनाथ शिंदेंना संपवणे किती जड आहे असा खोचक टोला देखील त्यांनी लगावला आहे. त्यामुळे अजूनही उद्धव ठाकरे यांच्यापुढे शरणागती पत्करावी, ते माफ करू शकतील असा सल्ला देखील संजय जाधव यांनी दिलाय. शरण से मरण टल सकता है असं रामायणातील उदाहरण देत जाधव यांनी शिंदे यांना माफी मागण्याचा देखील सल्ला दिला आहे. सरकारमध्ये असलेल्या लोकांकडे लोक नाही, फक्त भरपूर चिल्लर आहे आणि याचा वापर ते माणस फोडण्यासाठी करतायत. उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांच्यासोबत असणाऱ्या आमदारांना येत्या निवडणुकांमध्ये पाडण्यासाठी व्यूहरचना आखली जाते, पण जनता समर्थ असून त्यांच्यावर कोणत्याही शक्तीचा परिणाम होणार नाही असं देखील त्यांनी म्हटलं आहे. यामुळे राजकीय वर्तुळात पुन्हा वेगळीच चर्चा सुरू झाली आहे.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.